नवभारताचे शिल्पकार भारतीय संविधानाचे घट मुख्य शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं समस्त लातूरकरांच्या वतीनं सामूहिक महाबुद्ध वंदना अभिवादन समितीच्या वतीनं आज बाबासाहेबांना सामूहिक रूपाने आपण या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे महाबुद्ध वंदनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील तमाम बहुजनांचे उद्धारकर्ते आहेत हा देश संपूर्ण बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये अखंड स्वरूपामध्ये चालत आहे आज देशातला प्रत्येक नागरिक रा, म्हणजे राजापासून ते रंकापर्यंत सामान्य माणसापासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत सर्वांना जो काही प्रोटोकॉल आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांची देण या देशाला मोठी देणगी म्हणजे संविधान आहे आणि म्हणून अशा या संविधान निर्मात्याच्या महापरिनिर्वाण दिनाला समस्त महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जगभरामध्ये महापरिनिर्वाण साजरा होत असतो तेव्हा लातूरच्या वतीनं सुद्धा एकत्रित ये होऊन येऊन ऐतिहासिक रूपामध्ये या ठिकाणी महाबुद्धवंदना अभिवादन करण्यात आलेलं आहे या निमित्तानं लातूरकर सर्व या ठिकाणी उपस्थित होते आ, या निमित्तानं बावीस प्रतिज्ञा संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन आणि राष्ट्रगीतानं समापन या महाबुद्धवंदने झालेलं आहे आमचा भिक्खू संघ बुद्धशील नेताजी भत्ते बोधीराज आणि सर्वच समाजातली सर्व उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित होते यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना मनपूर्वक अभिवादन करण्यात आले आजचा कार्यक्रम आहे तो अत्यंत नम्रपणे बाबासाहेबांना अभिवादन करण्याचाच आहे ज्यामध्ये कुठलाही राजकीय किंवा कुठल्याही पद्धतीनं संघटनात्मक का असा काहीच नाही समाजातले सगळे लहान थोर एकत्रित येणे एकत्रित येऊन एक संघ राहणे हाच सामूहिक महाबुद्ध वंदनेचा एकंदरीत समाजाला संदेश आहे